ठीक आहे. बदलापूर शहरामध्ये आपण बघत आहोत, अनधिकृत जे काही बांधकाम आहे ते कुठलीही नोटीस न देता खरं तर याच्यावरती सध्या कारवाई सुरू आहे. अनेक ठिकाणी कारवाई जी आहे ती होते.
कारवाई या विषयी आपण बघू शकतो. शिवसेनेचे नगर असतील, शिवसेनेचे प्रवक्ते उपजिल्हा प्रमुख संजू जाधव असतील, यांनी आत्ताच नगराध्यक्ष संजू घोरपडे यांची अध्यक्ष प्रियंका शिदामले यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी आपण चर्चा करणार
यांना जे आहे त्यांना बघायला मिळतं. जे काही अनधिकृत बांधकाम तोडत
आठ दिवसाचा अवधी द्यायचं ठरलेलं आहे. सकाळी आमची चर्चा झाली, कारण का आमच्याकडे सकाळी बांधकाम सभापती रमेश सोशे यांनी सुद्धा अर्ज दिलाय, तर त्याच्यावर माझं आणि शिवसेनाचं डिस्कशन झालं.
व्यापारी या ठिकाणी.
आठ दिवसाचा अवधी देण्यात येणार आहे. त्याच्यावर विषय काय आहे ह्याच्यामध्ये की जागा मालकीची आहे, सगळं मालकीचं आहे, पण नगरपालिकेच्या नियमानुसार बांधकाम परमिशन घेणं आवश्यक आहे.
बरोबर, येणं जरुरी आहे, बरोबर.
ती जर ज्याच्याकडे घेतलेली असेल तर त्याचं ह्याला धक्का लागणार नाही, पण ती जर घेतलीच नसेल, जर म्हणजे कायदा हे बोलतो की तुम्ही परमिशन घ्या आणि बांधा, असं असतं त्यानुसार.
नाही, आता त्याला आपण काय करू ज्याच्या,
पण आता ज्यांना नोटिसा गेल्या आहेत त्यांना आठ दिवसाचा अवधी देणार आहे तसं सीओ साहेबांनी सकाळी सांगितलं.
बरोबर, पण तोपर्यंत मालकी हक्काच्या ज्यांच्या जमिनी आहेत, ज्यांचा सातबारा त्यांच्या नावावर आहे, त्या ठिकाणी कारवाई करू नका.
हां हां बांधकाम परमिशन.
बांधकामं त्यांनी इलिगली केलेली आहेत स्वतःच्या भूखंडावर मालकीच्या, त्यांना सातबारा आहे, तर तिथे ते परवानगीसाठी प्रस्ताव आपल्याकडे सादर करतील, पण तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई झाली नाही पाहिजे.
हम्म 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 ठीक आहे.
हा ही प्रमुख मागणी आहे आमची. आणि दुसरं, ज्या लोकांना अजून काही नोटिसा न देता डायरेक्ट धडक मोहीम करून तोड चालू केलेली आहे त्या पण थांबवाव्या, त्यांना आधी नोटिसा द्या. ते ऐका मॅडम, नोटिसा दिल्यानंतर त्यांच्याकडनं काय आपल्याला उत्तर प्राप्त होते ते आपण बघून घ्या.
ते काम आज थांबवलंच आहे. हां,
ते आपल्या स्तरावर जर समाधानकारक असेल तर ठीक आहे, नाही तर त्याची एक कारवाई दखल असेल तर कारवाई दखल करा, त्याच्यावर काय हरकत नाही, बरोबर ना. परंतु आणि त्या लोकांना वेळेत मुदत दिल्यानंतर एक भाग असा होईल की ज्यांचं जे सामान आहे त्याच्यामधलं ते त्यांना निश्चितपणे दुसऱ्या स्थळी कुठेतरी हलवता येईल, तर त्यांचं जे होणारं नुकसान आहे त्याला कुठेतरी आपण ते थांबवू शकतो.
येस येस, हां नक्कीच झालेलं आहे तसं सीओ
ही भूमिका आमची.
आणि एक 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 विषय असा आहे, खरवई भागातल्या लोकांसाठी.
साहेबांचं आणि आमचं.
आमचं गाव गावठाण क्षेत्रामध्ये वसलेलं आहे पूर्ण, पण गावठाणची मोजणी झालेली नाही. आपण वारंवार अर्ज केले यापूर्वी पण, पण गावठाणची मोजणी न झाल्यामुळे ते अनधिकृतच. म्हणजे आपण जर परमिशन मागितली, तुम्ही परमिशन देऊच शकत नाही, कारण मोजणी नाही झाली, प्रॉपर्टी कार्ड नाही. ही लोक एकोणीशे साठ पासष्ट पासूनच्या टॅक्स पावत आहेत, त्यांचे लाईट बिल, पाणी बिल, पुरावे सगळे आहेत, परंतु त्यांना नोटीस आले, कारण की सगळे गाववाले लोक आहेत. तर त्याच्या बाबतीत पण मी काल
आपण पाहिजे तर बसून बोलू याच्यावर.
कारण काय कसं आहे, आता नगरपालिका आहे आपली, त्याच्यामुळे नगरपालिकेला ते राईट्स नाही आहेत की आज परमिशन मागितली तर लगेच उद्या दिली, हे करू शकत नाही आपण.
बरोबर. पण मग तात्पुरतं त्यांना त्यांच्यावर कुठल्या प्रकारे अन्याय नको व्हायला, ही आमची भावना आहे आणि ते तुम्ही जरासं लक्ष घाला.
नक्की नक्की.
मी अर्ज दिलेला ऑलरेडी काल, तिथं त्याच्यासोबत सगळे पुरावे पण जोडलेत, म्हणजे गावठाण दाखल्यासोबत, दाखला नाही, त्याचा जो मॅप आहे डीपी प्लॅन जोडलाय आणि त्याच्यात बसवलंय, पण हे गाव त्याच्यात येतंय ऑलरेडी, तर ते थोडंसं बघून घ्या.
प्रामुख्याने मॅडम काय माहिती का,
तेरा खेडी मिळून आपलं जे बदलापूर शहर वसलेलं आहे आणि तेरा खेडीमध्ये कुठेही सनद झालेली नाही, कुठेही सर्वे झालेला नाही.
हम्म.
आजही आपण नगरपालिकेने एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून खूप प्रयत्न केलेले आहेत, पण आजही सर्वे झाला नाही, सनद झालेली नाही. त्यामुळे या खेड्यांना लागून असलेल्या गुरुचरणी असतील किंवा गावठाण असतील, या सगळ्याच्यातच अनलिगल बांधकाम झालेली आहेत, नाकारता येत नाही.
हम्म.
पण आपण शासनाने दोन हजार अकराचा जो नियम दिलेला आहे आपल्याला की दोन हजार अकराच्या आधीची कामं नियमित करण्यात यावी आणि त्यांना संरक्षण देण्यात यावं, असा जर कायदा असतानाही ती बांधकामं आज तुटली जात आहेत आणि काही लोक रस्त्यावर येत आहेत. अतिशय भयानक परिस्थिती आहे बदलापूरमधली की ठीक आहे, अनलिगल बांधकामं झाले असतील, कुठे रस्त्यात येत असेल, गटारात येत असेल, नाक्यावर येत असेल, ही बांधकामं तोडण्यासाठी आमचं बिलकुल दुमत नाही, ते तोडण्यात यावी. पण काही बांधकामं आपला ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट संपलेलं आहे आणि संपलेल्या जागेत सुद्धा मॅडम अशी परिस्थिती की तुम एखाद्या व्यवसायाची, एखाद्या गरीब माणसाची स्वतःची जागा आहे आणि तो छोटा मोठा काहीतरी व्यवसाय करू इच्छितो तिथे, आणि तो व्यवसाय करत असताना आज त्याला जमीनदोस्त करण्यात आलेला आहे. अशा परिस्थितीत त्याची मानसिकता अशी की मी उद्या जीव देऊ का, मी माझं सोनं गहाण ठेवलंय, मी माझा परिवार गहाण ठेवलंय, मी माझी मोटार विकली आणि मी व्यवसाय करतो छोटा मोठा, आणि तो व्यवसाय करत असताना मला आज ठीक आहे हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता, जो सोनोलीच्या बाबतीत जो निर्णय होता, मला वाटतं दोन भावंडांच्या भांडणामध्ये तो आलेला निर्णय होता, त्या निर्णयात हे निर्णय झालेला आहे. पण अशा परिस्थितीत आपण प्रथम नागरिक आहात या शहरातली, तुम्हाला आमची विनंती आहे की आलेल्या सर्व लोकांचा तुम्ही मान ठेवा, सन्मान ठेवा. तुम्ही शिवना आणि इथल्या अधिकाऱ्यांना निर्देश द्या की बाबा ह्या लोकांना जोपर्यंत आपण एक तात्पुरत्या स्वरूपाची, आम्ही त्यांना सांगितलं की ज्या ज्या प्रायव्हेट लँड्स आहेत त्या प्रायव्हेट लँडवर तात्पुरत्या स्वरूपाची जी काय जो तीनशे मीटरचा आपला नियम आहे त्या तीनशे मीटरमध्ये जरी आपल्याला परमिशन देता आल्या तर त्यांच्या तीन महिन्याच्या आत एक मुदत देण्यात यावी आणि त्या परमिशन जर का आपल्या टीपीमध्ये जर ग्रँट करता येतील आपल्याला तर ग्रँट करून त्यांचा प्लान पास करून घेण्यात यावा आणि त्यांना त्या परमिशन द्यावा. पण त्याच्या आधीची काही बांधकाम आहेत त्यांना सुद्धा सरसकट तोडण्यात आलेली आहे, त्यांना सुद्धा नोटीस देण्यात आलेली नाही.
हम्म.
अशा परिस्थितीत थोडी आपण याच्यात मॅडम आपण थोडंसं विनंती आपण लक्ष घालावं मॅडम आपण पण, आणि अशा लोकांवर होणारा अन्याय थांबवावा.
नक्कीच सर.
कारण लोकांनी खूप कोरोनानंतर आपला व्यवसाय कसा तरी संसार सावरतो तसा आपला व्यवसाय सावरण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्या भूमिकेत आज आपण त्यांना पुन्हा ह्याच बदलापूरच्या भूमिपुत्रांना जर आपण रस्त्यावर आणणार असेल तर हा आपण अन्याय केलेला होईल.
नगराध्यक्षांशी
त्यामुळे शासन शासनाच्या ठिकाणी काम करतोय, पण आपण लोकप्रतिनिधी म्हणून ह्या लोकांना आपण सपोर्ट करावा आणि तो सपोर्ट करत असताना सगळ्या पारदर्शकता ज्या शहानिशा गोष्टी येतील त्या आपल्या अज्ञात असून आपण त्या करण्यात यावा, इतकी तुम्हाला आजच्या आम्ही विनंती द्यायला आलेलो आहे.
मागे कर ना थोडंसं, मागे कर ना, अरे मागे करा ना दादा.
ही विनंती सीओ साहेबांना सुद्धा आम्हाला तितक्याच कलकलीच्या विनंतीने सांगायचे, पण साहेब कलेक्टर साहेबांमुळे थोडेसे बाहेर गेले, वाट बघू ते लवकर आले तर.
बिझी आहेत. हां,
पण तुमचं कर्तव्य आमचं तुम्हाला की तुम्ही ही कारवाई मॅडम जरी आठ दिवसाची आपण मुदत दिली असेल
नक्कीच नक्कीच. याची या या गोष्टीची व्यवस्थित शहानिशा करून ते कोण कोण ह्या ह्याच्यामध्ये पात्र ठरतंय ते सगळं चेक करूनच पुढची कारवाई केली जाईल.
बसतायत हो, पण तरी सुद्धा महेश जाधवनी जसं सांगितलं की आपल्या सनद झालेल्या नाहीत आणि गावठाणाला लागून बरीच काही लोकांनी घरं बांधलेली आहेत, थोडीफार काही कमर्शियल असतील, टपऱ्या लावलेल्या आहेत, कोणी व्यवसाय वडापाव विकतोय तर कोणी छोटे मोठे व्यवसाय करतात, तर त्या लोकांना सुद्धा थोडक्यात रिलीफ देऊन त्यांच्याकडनं ग्रँडेबल करून यावं आणि जी दोन हजार अकराच्या असती तर ती सुद्धा आपण चेक करून ती सुद्धा त्यांना रिलीफ देण्यात यावं आणि शक्यतो ती तोडू नये अशी विनंती आहे.
हम्म. नक्कीच.
मॅडम, याच्यातून महत्वाचा भाग कुठे तुम्हाला अडचण कुठे येणार मी सांगतो की ज्या रेड लाईन ब्ल्यू लाईन मधल्या जमिनी आपल्या इकडच्या गेलेल्या आहेत पश्चिमेकडे वास्तव वेस्ट साईडचाच भाग
हा,
हम्म.
जास्त हा रेड लाईन ब्ल्यू लाईन मध्ये गेला, परंतु ते मालकी मालकी हक्क असतानाही सातबाराही आपल्या नावावर असतानाही त्याच्यात काही लोकांनी समजा शेतकऱ्यांनी आपला काही बांधलेलं असेल बांधकाम तर ते नियमित करताना तुम्हाला थोड्याशा अडचणी येऊ शकतात.
वालवलीपासून हेंद्रेपाडा तो पूर्ण पट्टा
तर त्या दृष्टिकोनातून जरा चीफ ऑफिसर यांच्याशी बोलून, टाउन प्लॅनिंगशी बोलून त्यातनं वे आउट काय काढता येईल
बरोबर.
आपल्याला तिथे
नक्कीच.
आणि तात्पुरतं आपल्याला त्यांना
प्लान पास होत नाही आणि अशा परिस्थितीत तिथला शेतकरी हतबल झालेला आहे. एकतर माझ्या जमिनीचा मोबदला मिळत नाही, एकतर मला बांधकाम परमिशन मिळत नाही, मग अशा परिस्थितीत करू तर काय करू, तर तो छोटा मोठा काहीतरी तिथं व्यवसाय करायचा ठरवतो आणि आज त्याला सुद्धा आपण ग्राह्य धरतो आणि ते पूर्ण ताशेरे आपल्यावर लोकप्रतिनिधींवर येतात. तर कृपया करून तिथे सुद्धा आपण लक्ष घालावं. आणि जी चार गावं येतात त्याच्यात वालवली आहे, मांजरली आहे, हेंद्रेपाडा आहे, बॅरेज रोड तो परिसर आहे, काय फार तर इकडे थोडा बाजारपेठेतला पण काय भाग आलाय, तर आपण मॅडम तिथं सुद्धा लक्ष घालून त्या लोकांची जर तक्रार आली तर आपण थोडंसं त्याच्यावर लक्ष घाला आणि त्या लोकांनाही न्याय द्या, जेणेकरून बघा आपल्याच गावातली जी लोक आहेत, बाहेरून कोणी आलेलं नाहीये, जे परप्रांतीय आहेत आणि जे हातगाड्या लावतात त्यांना तुम्ही हटवलं तर आम्ही कुठेही तुम्हाला बोलायला येणार नाही.
नक्कीच.
रस्त्यात कोणी जर अडचण आणत असेल तिथेही आम्ही तुम्हाला बोलायला येणार नाही.
तेही सांगतात.
आपल्या विकासात नगरपैकी जे जर कोणी जर अनलिगल काम करत असेल तिथे आम्ही तुम्हाला कधीच बोलायला येणार नाही. पण आपला विकास सोडून जे स्वतःच्या प्रॉपर्टीजमध्ये कुठेतरी त्यांनी केलेला व्यवसाय सुरू, त्याला कुठेतरी आपण जर जर त्याला आपण जर साथ दिली नाही तर तो बेघर होईल आणि तो थोडासा एक चुकीच्या मार्गाने जाईल. कुठेतरी या शहरातली संस्कृती तुटून मला वाटतं त्या लोकांना जर व्यवसाय नसेल, नोकरी नसेल तर कुठेतरी मला असं वाटतं क्रिमिनल होतील किंवा अजून काय होईल.
चोऱ्या माऱ्या होतात.
असं होऊ नको, चोऱ्या माऱ्या व्हायला नको. तर ही आपल्याच गावातली मुलं आहेत, यांना कुठेतरी आपणच न्याय द्या अशी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे.
नक्कीच नक्कीच.
दुसरं पण ताई कसं आहे माहिती आहे का, आपण
दोन्ही दोन्ही प्रस्ताव दोन्ही प्रस्तावांवर आम्ही दोन्ही प्रस्तावांवर आम्ही व्यवस्थित पद्धतशीर शहानिशा करूनच पुढची पावलं उचलली
याचा पण ऐकून घ्या.
बरं
जाणार. तोपर्यंत तुर्तास ह्या तोड मोहिमेला स्थगिती दिलेली आहे आठ दिवसासाठी.
बरं बरं
नक्कीच पण मॅडम मी काय म्हणतो, आपला आमचा स्वतःचा स्वतःचा सातबारा आहे, बरोबर आहे.
हम्म.
पण शेतकरी असल्यामुळे आम्ही आता जवळजवळ पाचवी पिढी झाली, ते सहावी पिढी झाली, तर पुढच्या हिशोबात जर माझं जर कॅपॅसिटीच नसेल प्लॅन पास करून तर मग मी काय करणार? पत्राचा शेड मारून तर मी करतो, लिगली करतोय, माझ्या तुमचा रस्ता सोडून तुमची बाउंड्री सोडून जरी करतो तरी ते सर्व करून आलं, पण ते पत्राचं चालत नाही बोलतात.
किती स्क्वेअर फीट जागा आहे वगैरे ते सगळं तुम्ही
तुम्ही लिगलीच बांधा, पूर्ण हेच करा, पण तेवढे पैसे तर असायला पाहिजेत ना शेतकऱ्याच्या हातात. शेतकऱ्याच्या हातात जर पैसे नसतील, हा, आणि ते बोलतात की ब्रँड आणा, हे आणा, ब्रँड आणा बरोबर बोलतात, पण प्रत्येक हा ब्रँड आणू शकत नाही ना, स्वतःचा पण काहीतरी डिफिकल्ट राहतो.
त्याच्यातून आपण नक्कीच काहीतरी रस्ता काढू.
आता माझ्याच गावातला एक मुलगा आहे त्या मेंगळ म्हणून, त्याच्या पण दोनशे मीटर आतमध्ये असताना पण त्याचा पत्राचा शेड मोडला, त्याचा स्वतःचा गॅरेज होता तिथे, त्यांनी तर कोणाला परत मटेरियल पण दिला नव्हता, त्यांनी बिचाऱ्याने लोन काढून घेतला होता सर्व
ऍक्च्युली त्यांनी प्लॅन बनवून सबमिट पण केला होता, पण त्याला सांगितलं तू स्लॅब टाक, तो माझी ऐकत नाहीये.
स्लॅब टाक, ऐकतच नाही तर काय करणार?
मी पत्र्याचं म्हणतोय, मी प्लॅन पास करतोय ना, तर त्यामुळे मला तुम्ही पत्र्याच्या बांधकामाला प्लॅन पास करून द्या.
त्या पत्र्याच्या बांधकामाला तुम्ही थोडंसं काहीतरी करा ना.
त्यांनी
त्या मॅडम
हा,
प्लॅन सबमिट
मॅडम त्याचं ना टेम्पररी शेड खाली आपण परवानगी देऊ शकतो. टेम्पररी शेड खाली त्याचं आपल्याला
ते नाही देत आहेत ना, असं होतं ना.
त्याचे नॉर्म्स पण आहेत. आणि मॅडम तीनशे मीटरचा आपल्याला पूर्ण गावठाणाला आपल्याला हायकोर्टाने दिलेलं आहे की
टॅक्स पावती टॅक्स पावती मागे
हम्म.
तीनशे मीटर पर्यंत आपण त्याची परमिशन न घेता नगरपालिकेला सबमिट करून तुम्ही नगरपालिका चीफ ऑफिसरला डायरेक्टली टॅक्स लावून त्याला तुम्ही परमिशन देऊ शकता आणि दिल्यानंतर पुन्हा ती तोडू शकत नाही असं ऍक्ट आहे.
फक्त टॅक्स लावून द्या,
एक बदलापूर गावातली केस झाली होती मागे बघा, त्यावेळेस पण तो दिलं होतं की सीओनी सांगितलं तीनशे मीटर पर्यंत तुम्ही कोणी घेऊन या, फक्त आम्हाला अप्लाय करा की म्हणजे तिथे आर्किटेक्टची सुद्धा गरज नाही ना, आर्किटेक्टची सुद्धा गरज नाही, तुम्ही एक ड्रॉइंग बनवा आणि त्या ड्रॉइंगवर आम्हाला अर्ज करा की मी या ठिकाणी घर बांधू इच्छितो किंवा काहीतरी जे काय कमर्शियल असं
त्याला आर्किटेक्टची गरज नाही.
उद्योगधंदे करतोय.
उद्योगधंदा, तर तुम्ही आपल्याला अप्लाय करा. त्याप्रमाणे ह्यांचीच लोक येऊन मॅडम मोजमाप करतात आणि मोजमाप केल्यानंतर पुन्हा आपण म्हणणार
तुम्हाला परमिशन मिळेल.
हा,
ते अनलिगल
आता
त्याचा टॅक्स पण भरतात.
आणि त्याला तोडावं लागतं, ते चुकीचं आहे.
आता लोकांचे तुम्हाला असं सांगतो, याच्याकडे बघा, आता हा पोरगा स्वतः कात्रे पाडत म्हणतात, चौऱ्याण्णवची त्याची टॅक्स होती, चौऱ्याण्णवची.
चार वेळा तोडलंय पेट्रोल एच पी पेट्रोल पंपाच्या समोरचा आपला बेलवली,
आता काय करणार तो तरी बिचारा.
चार वेळा तोडलंय. स्वतःच्या मालकी हक्काची जमीन असताना चार वेळा त्याचं दुकान तोडलंय. चहाचा धंदा करतो, आज त्याच्यावर सगळं कुटुंब उदरनिर्वाह झालं. अशा परिस्थितीत सगळ्या चारदा त्याचं बांधकाम तोडण्यात आलं. आणि अजून एक मॅडम विषय होता की याच्यात जर तक्रारी असतील कोणाच्या समजा की एकामेकाच्या विरोधात असलेल्या तक्रारी, त्या तक्रारी विषय असेल तर त्यांचं निवारण करायला हरकत नाही.
नक्कीच नक्कीच तुम्ही तुम्ही दिलेल्या पत हा हम्म
हा ये बाबा, तुलाही बोलायचं, ये ये
नाही, त्याला बोलायचंय म्हणून मगासपासून हात.
ते त्याची पूर्ण बदलापूरच्या बाहेर पण व्हायरल झाले.
ये ये तुझी त्याची व्यथा
माझं मी इथे बाहेर रस्त्यावर पडलोय. माझे लेकरं मला विचारतात, पप्पा तुमचं दुकान काय पडलं? काय बोलू त्यांना? माझं पूर्ण पूर्ण घाण आहे.
कुठून आणू आता? आता तीन दिवसापासून अन्न नाही खाल्लंय आम्ही. जागी रस्त्यावर रात्रभर आम्ही मारतो. सेटिंगला बोललो, मला एक तासाचा टाइम द्या, मी खोलतो. ते लोक मानायला राजी नाही. काय करू त्याला?
नाही नाही ताई, आपण ऐका, आपण
मी महाराष्ट्राचा, मी इकडे खाणारा पुत्र आहे.
पण ऐका ना, आता यांनी जो मुद्दा मांडला की ओपस खोलायला जागा दिली नाही, आता इतरांना तर जाग आता वेळ मिळालेला आहे तसा
मी मी म्हणलं एक तासाचा टाइम द्या.
आठ दिवसांचे.
तसा मग सगळ्यांना तसा द्यायला हवा होता वेळ.
आता वेळ निघून काय मतलब, माझा वीस लाखाचा सेट गेला, कर्ज बारा नाही करून मी केलं कुठं? मराठी माणूस कुठं धंद्यामध्ये घुसला. तुम्ही लोक असं करणार तर आम्ही कुठं जावं? सोडून जा पाहिजे मला. आता तुम्ही कोटोरा द्या, मी भाषेना भीक मागतो. माझी परिस्थिती अशी झाली आहे, माझ्याकडे काय नाही आता, मी पूर्ण खाली झालोय. नाही तर तुमच्याकडे रस्सी असेल तर रस्सीला जीव देऊन देतो आम्ही.
मॅडम, आणि दुजा दुजाभाव पण झाला ना त्याच्यामध्ये, भरपूर दुजाभाव झाला ना.
नाही, दुजाभाव करू नका. हे आम्ही आज आज आज
हो ना मॅडम, आम्ही कोणाचंही नाव घेत नाही, आक्षेप आम्हाला नाही अंदाजे कोणाचं.
सन्माननीय सभापती साहेबांनी, बांधकाम सभापती साहेबांनी जेव्हा लेटर दिलं, त्या त्यांचं पत्र दिलं आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सन्माननीय सगळे सदस्य होते, तेव्हा त्यांनी पण हे सांगितलं की दुजाभाव कुठेच हो केला जा, जर तुम्हाला कारवाई करायचीच असेल तर दुजाभाव कुठेच होऊ देऊ नका, ही विनंती त्यांनी केली.
नाही तर हे बूम बाजूला करावा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूर्तास स्थगिती द्यायला सांगितली आणि खरंच शहानिशा करा आणि आठ दिवसात जर जर खरंच तुम्हाला काढायचं तर आठ दिवसाचं त्यांना खाली करायला अवधी द्या आणि ह्या बाबतीत नक्कीच शहानिशा करा, असं त्यांनी पत्र आज मला आणि मुख्याधिकाऱ्यांना दिलेलं आहे सकाळी. तर त्याच्यावर आम्ही नक्कीच नक्कीच बैठक घेऊन चर्चा करू आणि मग त्याच्यातून काय आपल्याला मार्ग काढता येतील,
मॅडम, आम्ही काढायला तरी पण तरी पण आमच्यावर कारवाई झाली असा हिशोब झाला ना. आता आम्ही भरडलं गेलो तर आमचं काय, आमचा उदरनिर्वाह काय होणार आहे आता याच्या पुढे?
आम्ही काढायला रेडी होतो.
आपण त्याच्यावर तोडगा काढू ना
तेच बोलतोय आम्ही.
मला आठ तास नव्हतं, एक घंटा
काहीतरी.
सीओ साहेब सीओ सर इंटरव्ह्यू मध्ये बोलले, ज्यांना नोटीस दिली त्यांच्यावरच मी कारवाई केली, पण आम्हाला नोटीस न
पाहिजे होता फक्त.
नोटीस पण नाही त्याला.
देता
नोटीस
नोटीस नाही येत आम्हाला.
न न देता डायरेक्ट जेसीबी चढवला. मी त्यांना सांगितलं मला लेखी द्या की मी तुमच्या तुम्हाला नोटीस दिलेली नाहीये आणि मी डायरेक्ट कारवाई करायला तुमच्या इथे उभं राहिलोय. मी सहा महिन्यापूर्वी वर्षभराचा टॅक्स भरलाय, तो जवळपास साडेसात पंच्याहत्तर हजार रुपये टॅक्स मी भरलाय. सहा महिने झाले, सहा महिने सहा महिने अजून बाकी आहेत माझे. तो पंच्याहत्तर हजार रुपये टॅक्स माझा वाया गेला. हे टॅक्स घेण्यासाठी आले होते, मोजमाप करून गेले, सगळी शेड होती, शेड बघितली त्यांनी. तेव्हा कोणी प्रश्न विचारला कोणी प्रश्न विचारला नाही की हे इलिगल आहे किंवा हे चुकीचं आहे म्हणून.
बोला मी काय आनंद
तेव्हा टॅक्स घेताना ते आले आणि हे पण ऐकायला आलं, हे तोडताड आमचं पहिल्या दिवशी तोडून गेले. तोडल्यानंतर अर्धवट सोडलं. दुसऱ्या दिवशी रात्री त्या दिवशी परत कोणतरी लोक आले, यांचे एजंट एजंट होते का कोण होते ते माहित नाही, पण ते त्यांचं म्हणजे सेटलमेंट करण्यासाठी आले होते. पण परत दुसऱ्या दिवशी आले आणि परत दुसऱ्या दिवशी पूर्ण प्लेन करून गेले.
कोर्टात नाही कारवाई करणार. वेळ द्यायला पाहिजे ना.
सरांचं म्हणणं असं होतं, आम्ही मागत पण होतो ना,
नोटीस
आठ दिवसाची जरी आपण मुदत दिली असेल तरी मला असं म्हणायचं आहे की ज्या प्रायव्हेट लँड आहेत खरोखर आणि जिथे आपल्याला खरोखर डेव्हलपमेंट करायला
आम्ही काढत पण होतो आणि
नाही, आपण सगळ्या सगळ्या
नगरपालिकेला अडचण येत नाही अशा ठिकाणी थोडंसं त्यांना वेळ दिलं पाहिजे. कारण आठ दिवसात ऑनलाईन होणार नाही, आर्किटेक्टकडनं प्लॅन होणार नाही, आपल्या फाईल सबमिट जरी करायला गेलो तरी तीन तीन महिने मॅडम लागतायत. तर अशा परिस्थितीत उद्या त्याला स्टे घ्यायचं झालं तरी हायकोर्टात असेल, सुप्रीम कोर्टात, तर आठ दिवसात मॅडम शक्य होणार नाही. त्यामुळे आपण आपल्या गावाचा विचार करून थोडा वेळाचा अभावी तुम्हीच निर्णय घ्या आणि सांगा की आठ दिवसात हे होऊ शकतं का, कारण आठ दिवसात होणं बिलकुल शक्य नाही. आपण आठ दिवस ठीक आहे सामान काढण्यासाठी त्याला मुदत देऊ, पण एखाद्याला ते रेग्युलाइज जर करायचं असेल तर आपल्याला ऑनलाईन प्रोसिजर करणं, आर्किटेक्टला सगळे कागदपत्र देणे आणि ते सगळे सबमिट करणं ही परिस्थिती नाहीये. कारण आता मी जे सगळ्या बदलापूर तिकडनं पनवेल हवेपर्यंत फिरून आलो मॅडम, त्या लोकांच्या ग्रीन झोन मध्ये जमीन आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की दादा आमच्याकडे पैसे नाही प्लॅन पास करायला आणि माझ्या बापाची जमीन आहे, मी ही विकू पण शकत नाही, त्यामुळे मी इथं छोटासा काहीतरी व्यवसाय करू इच्छितो आणि अशा परिस्थितीत माझा व्यवसाय उभा पण राहिला नाही तर मला आज इथे हातोडा फोडला तर मी काय करू. तिथे तो पोरगा रडत होता, त्याच्या वेदना जाणल्या की ही नको आपल्या घरावर, ही कुणावर, आपल्या कार्यकर्त्यावर ही वेळ येऊ नये आणि कुणावर येऊ नये. अशा परिस्थितीत आपण सुद्धा थोडंसं फक्त याच्यात एक विचार करा.
नक्कीच
शिवनाही तुम्ही बोला, आम्ही परत उद्या शिवनबरोबर याची मीटिंग बैठक घेऊ, थोडे कलेक्टर साहेबांबरोबर ते गेलेत, पण तुम्ही जरा पुन्हा विनंती की
नक्कीच ह्याच्याबद्दल बसून व्यवस्थित सविस्तर चर्चा करू आम्ही आणि मग काय तो निर्णय घेतला जाईल. तोपर्यंत हे थांबलं जाणार.
आपल्या कामात कुठेही अडचण येत असेल ते बांधकाम तोडताना आम्ही नाही येणार, कारण तिथं रस्ता बनवायचा आहे, तिथे गटर बनवायचंय, तिथे गार्डन बनवायचे, अशा ठिकाणी अनधिकृत झालं असेल, नगरपालिकेच्या जागेवर झालं असेल, हे तुम्ही काढा, तिथे नाही विचारणार. पण प्रायव्हेट लँडमध्ये मॅडम थोडासा विचार करायला लागेल आपल्याला की त्या लोकांना बेघर करून आपल्याला चालणार नाही.
नक्कीच चालेल,
मॅडम
ठीक आहे.
नक्कीच, thank you.
Madam मला ना त्याच्या टायमाला माझ्या आठ साडे वाजता माणूस आला होता, बोलले पन्नास हजार रुपये मी तोडणार आणि बोललो दुकान तुझं. मग आज ते मी असा आरोप नाही करत मॅडम, आलेला माणूस माझ्याकडे आहे.
असं कोण नगरपालिकेकडून तरी कोण आलेलं
पन्नास हजार रुपये मागणी केली
नाही, नाही नाही
नक्कीच.
मला मागितले
अशी दुकानदारी पण चालू आहे
दुकानदारी काय चालू आहे, दुकानदारी चालू आहे आपल्या नावाने, म्हणजे असं
मॅडम. मला दुकान असं पण होतं मॅडम, माझं माझ्याकडे झालं आता.
ऍक्च्युली कोणतरी ही भुरटी लोक बाहेरचीच असतील, नगरपालिकेचा नसेल, पण हे असे
असं नगरपालिकेचे नसतील पण आहेत काही फायदा घ्यायला बघतात असं
असं कोणी
संधी साधूची लोक असणार.
हिशोबाने.
असं कोणी हे करू नका. जे काही असेल ते नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी ह्यांच्याशी बोला.
तुम्ही असं कुणालाही काही देऊ नका, हे नाही.
कुठल्याही अधिकाऱ्याचं किंवा कोणाचंही कुठल्याही अधिकारा अधिकारी नगरपालिकेचा स्टाफ तर तुमच्याकडे येणार नाही एवढं तर आम्हाला माहिती आहे, पण कोणीही जरी तुमच्या दारात असं काही बोलले तोडपाणी करण्यासाठी तर कोणाला कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका.
मॅडम अजून एक प्रश्न आहे, एक मिनिट. लोक सगळेच शेड काढून बसले, धंदा बंद करून बसले, तर आपण लवकरात आपला निर्णय कधी लवकर आपल्याला त्यांना देता येईल? कारण बिचारे हातावर पोट धरून बसले. त्या दोन मुली आल्या ठरवायचं, त्यांचा एकच प्रश्न आहे की दादा आम्ही काय करू? तर म्हटलं थांबा तुम्ही आजचा दिवस आपल्याला काय उत्तर, पण तुम्ही त्यांचं हे म्हणणं आहे की कशाद्वारे आम्हाला कळवणार किंवा कसं माहिती पडेल. आता प्रत्येक जण कागदपत्र घेऊन आलेले
आता तुम्ही सगळे एकत्र कसे आले? तुम्ही एकत्र ज्या प्रकारे आले त्या प्रकारे तुमच्याकडे आम्ही पुढच्या माहिती देऊ शकतो.
चालेल चालेल,
सोशल मीडिया आहे किंवा तुमच्यापर्यंत आम्ही
पत्रकार पत्रकार
हरकत नाही.
सांगू, त्याच्यानंतर तुम्ही पुढे सगळ्यांना सांगा.
आणि
मॅडम आणि हे टॅक्स वगैरे घेतले त्यांचं काय झालं आता?
हा,
आता पूर्ण वर्ष तर आमचं पूर्ण झालंच नाहीये.
काहीच घेणं नाही.
टॅक्स घेऊन पूर्ण टॅक्स भरलाय का? एक एक लाख रुपये एक एक लाख रुपये सगळ्यांकडनं टॅक्स, जवळपास बऱ्याच जणांकडनं एक एक लाख रुपये टॅक्स झाला आणि सहा महिनेच झाले फक्त. तो अर्ध्या वर्षाचा टॅक्स वाया जाईल ना, ते फुकट गेल्यासारखं झालं.
वाया तर जाणार नाही, बघू आपण. मी सीओ साहेबांशी बोलते ना या विषयावर, काय आपल्याला करता येईल त्याचं.
त्याला रिफंडल होईल अशी शंका नाहीये, पण तुला काहीतरी तिथे पुन्हा बांधकाम करायचं असेल काय तर सीओ साहेब किंवा मॅडम त्याच्यावर निर्णय घेऊन तिथे तुला रिलीफ देण्याचा प्रयत्न करतील, बघू शक्यतो.
रिफंडल किंवा त्या हा तोडगा काढा, तेच बोलतोय मी पण, क्योंकि आता मी पण आता एक सव्वा लाख रुपये टॅक्स भरले
एक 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 पहिलं तर एक काम करा, ज्यांची नावं त्या लिस्टमध्ये नाहीत ना त्यांच्यावरची कारवाई पहिली थांबवा, बरोबर ना?
येस येस.
ते नाहक त्याच्यावर दुसराही भरडला जातोय, ते पहिलं थांबवा.
आणि मॅडम अशीच कारवाई राहिली तर पूर्ण बदलापूर खाली होईल थोड्या दिवसात.
आणि सगळ्यांमध्ये होतो.
नाही, असे मुद्दे नका उपस्थित करू तुम्ही.
ठीक आहे,
जे अनधिकृत आहे त्यांच्यावर कारवाई होणार.
अजून हे बघा,
सर बिना
कारवाई.
पण हे बघा आता
नो बिना नोटीस एवढे जवळपास दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाले लोक सेटल झालेले तिथे.
अरे बाबा, हायकोर्टाच्या पुढे काही नाही. हायकोर्टाचा
हायकोर्टाने आदेश दिलेले
तो तो
हायकोर्टाने
असतात.
सर तो विषय नाही.
ऐकून घ्या, हायकोर्टाने आदेश केले. आपण नगरपालिका प्रशासन असेल त्यांनी त्यांच्या विरुद्ध केलं तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल.
नंतर नोटीस द्यायला पाहिजे आम्हाला.
न्यायालयाचा अवमान आपल्याला करता येणार नाही, त्यांनाही करता येणार नाही. म्हणून त्या आपण सामंजस्य भूमिकेतनं काहीतरी चर्चा करू.
आज सीओ साहेबांनी जी सीओ साहेबांनी जी हे कारवाई चालू केली, आज त्यांच्या नोकरीवर तोडगा यायच होता,
त्याच्यावर काहीतरी
तो मार्ग निघेल.
म्हणून त्यांना निर्णय घेणं गरजेचं होतं.
हो ते ते योग्य आहे मॅडम, पण ते नोटीस वगैरे कारवाई म्हणजे
हा, आता आता सगळ्यात पहिले काय करू, ते आम्ही सीओ साहेबांची आमची सकाळी चर्चा झाली की खरंच जे गव्हर्नमेंटच्या जागेवर आहेत किंवा खरंच जे इलिगल आहेत आणि आत्ताचे म्हणजे आता ती विनंती त्या पत्रात पण आली आहे, या पत्रात पण आलेली आहे की जे जुने आहेत तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झाले त्यांच्याबद्दलचा विचार वेगळा केला जावा, दहा पाच दहा वर्षापासूनचे जे आहेत त्यांचा विचार वेगळा केला जावा. हे सगळं सगळा क्रायटेरिया हा तपासून मगच काय तो डिसिजन घेतला जाईल. तोपर्यंत सध्या आता कोणावर कारवाई केली जाणार नाही.
दोन हजार अकराचा नियम पण मागून घ्या आपल्या
येस येस
आणि त्याच्यामध्ये
इथे की त्यानंतर शासनाने दिलेले निर्देश आहेत की तो त्या लिगलाइज करण्यात यावा. पण आपल्याला फार काही त्यांना लिगलाइज स्वतःच्या मालकीचे आहेत, आज नाही उद्या ते तोडून इथे बिल्डिंग बांधणारच आहेत.
बरोबर.
आता तर थोडक्यात व्यवसाय करतात तर त्यांना आता त्रास होता कामा नये. जी तोडल्यात ठीक आहे, त्यांच्यावर तर मोठा अन्याय झाला, पण पुढे जे काढून ठेवलेत त्यांना थोडा रिलीफ मिळू दे आणि बिचाऱ्यांचे छोटे मोठे धंदे चालू आहेत ते चालू होऊ द्या, एवढीच विनंती आहे.
पण त्या
आणि कुठल्याच घरकुलांवर वगैरे तोडगा येणार नाही, हे झालंय.
नाही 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 ते
कारण का बऱ्याच जणांचे घर, दुकानं, घरं एकत्र आहेत.
नाही ते
एकत्र पण आहे.
त्यांनी त्यांनी येऊन प्रश्न विचारला होता. तर मॅडमच आले होते सकाळी माझ्याकडे. मी म्हटलं तसं तर काय होणार नाही, मी त्यांना बोलली होती. तर त्या म्हणतात तुम्ही मला शाश्वती, मी शाश्वती नाही देऊ शकत, कारण काय नियमानुसार जे होणार आहे ते होणार आहे असं त्यांना त्या पहिल्या दिवशीचं हे होतं.
एक मॅडम एक दोन हजार अकराला बरं
पण त्याच्यावर सुद्धा आता आपण पुढचा विचार करू आणि त्याप्रमाणेच ते करणार आहोत.
करू. ऐका ना, दोन हजार अकराचा एक हायकोर्टाचं जजमेंट आहे, त्याच्यामध्ये दोन हजार सात पूर्वीचे जे काही असे घर आहेत इलिगल जे स्ट्रक्चर्स आहेत ते अधिकृत करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस कोर्टाला सादर केला होता आणि त्याच्या बेसिसवर कोर्टाने तशी ऑर्डर केली होती की या लोकांना जुन्या याच्याप्रमाणे नियमित करण्यात यावं.
त्याच्यामुळे
एस एस आर मध्ये
दोन हजार अकराच्या आधीचे ना,
आधीचे आधी तो
एस एस आर मध्ये येतात.
आणि आता दोन हजार अकराच्या नंतरचे जे असतील ते
एक ती एक ती एक ती एक ऑर्डर काढा, मी सीओशी पण बोललोय, त्याच्यामध्ये बघायला लागेल आपल्याला,
तो एकवीस पर्यंत रूल लागू केला नाही आपला, त्याच्यावर पेंडिंग आहे.
हम्म हम्म
ती जरा बघून घ्या,
दोन हजार एकवीस पर्यंत पुन्हा आपण गेलेलो आहे. तर तो पंधराचा निर्णय होता, तर तो पंधराचा निर्णय पण प्रलंबित राहिला आणि एकवीसचा पण, तर तो अजून आपल्याला लागू केलेला नाहीये.
हम्म हम्म
आपल्याला अकरा पर्यंत सध्या दिली आहे शाश्वती की अकरा पर्यंतचा जो घर आहे तो तुम्ही सध्या तोडू शकत नाही.
हो करता येऊ शकतो.
तर ज्यांचे अकरा पर्यंत जे टॅक्स होते, अकराच्या नंतरच्या आहेत तिथे कारवाई होऊ शकते.
हम्म
म्हणजे ज्यांना टॅक्स होती, फोटो पास दिलेले आपण, त्या सगळ्या अधिकृतमध्येच काउंट केल्या जातात.
हम्म आता समजा मागील दहा वर्षात जर कोणाचं असं पेपरवर्क झालेलं असेल, हा,
अकरा नंतर जे असेल ना तर ते व्हॅलिड नाही. अकराच्या आधीचे जे आहेत ना, हा आता याच्यामध्ये काय तुम्हाला सांगतो, याच्यामधले जुनी घरं ज्यांची आहेत अकराच्या पूर्वीची पण बरेचसे लोक भरडले गेले त्या नोटीसीमध्ये, तर त्यांना त्यांना हे करा.
ते मान्य करतायत तुम्ही? हम्म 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 नाही, ह्या विषयावर आमची आमची स्वतःची चर्चा झाली होती सीओ
तर त्यांना आता थोडासा वेळ द्यावा लागेल ना आपल्याला.
हा
साहेबांबरोबर. पण आता हे असं झालं की हायकोर्टाचे आदेशच इतक्या फास्ट आले की त्यांना सुद्धा कारवाई करणं भाग होतं असं.
फास्ट आले, फास्ट आले, बरोबर. नाही नाही ते त्यांची कारवाई उचितच आहे, तिला कोणी नाही नाही म्हणत, कारवाई झालीच पाहिजे. फक्त काय झालं की जो सफिशियंट टाइम पिरियड द्यायला पाहिजे समोरच्या लोकांना, तो दिला गेला नाही आपल्याकडे, डायरेक्ट कृती केलेली आपण, तर त्यामुळे हे सगळे जे ते सफरर झालेले, त्यांना कुठेतरी त्यांना न्याय मिळावा एवढीच विनंती. बाकी
येस येस, नक्कीच विचार करू आपण आणि व्यवस्थित चर्चा करूनच मग आपण त्याचा निर्णय घेऊ.
thank you madam, thank you thank you.
ठीक आहे.
आज अनेक व्यावसायिक आले होते आणि अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय.
आज आत्ता शिवसेना गटाकडून पण आपल्याकडे पत्रक आलेलं आहे, जी तोड कारवाई चालू आहे इलिगल बांधकामाच्या त्याच्या संदर्भात स्थगिती येण्यासाठी. आणि आज सकाळी सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्र या गटाकडून सुद्धा पत्र आलेलं आहे की जे कारवाई तुम्ही करताय तर त्याच्यावर तुम्ही आठ दिवसाची त्यांना मुदत द्या.
त्यांचं सामान खाली करण्यासाठी. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे जुने आहेत, वा म्हणजे बऱ्याच वीस ते चाळीस वर्ष झाले, वीस वर्ष झालेले असे जे आहेत, तर अशांची कागद कागदांची पूर्तता करून बघा, पडताळणी करून बघा आणि मग काय तो निर्णय घ्या, असं सकाळी मुख्याधिकारी आणि आमचं चर्चा झाली आहे. तर आत्ता झालेल्या मिळालेल्या आता मिळालेल्या याच्यानुसार पत्रकानुसार आणि सकाळी मिळालेल्या पत्रकानुसार आम्ही सविस्तर ह्याच्याबद्दल चर्चा करू आणि मग काय ते डिसिजन घेऊ. तोपर्यंत या तोड मोहिमेला स्थगिती दिलेली आहे.
स्थगिती दिली आहे. यापूर्वी ज्यांच्यावरती कारवाई करण्यात आली, ज्यांना नोटीस दिली नाही.
बघूया आता पुढे चर्चा करूनच त्याच्यावर काहीतरी निर्णय घेऊ शकतो. आता एकटी मी इथे डिसिजन लगेच घेऊ शकत नाही. प्रशासनाशी पण त्याच्याबद्दल मला चर्चा करावी लागेल, मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करावी लागेल, उपनगराध्यक्ष, मी आणि सन्माननीय सदस्य आणि अधिकारी. कोर्टाच्या नॉर्म्सप्रमाणे जे योग्य असेल त्याप्रमाणे आम्ही डिसिजन दिले जाईल.